नमस्कार मंडळी, मी Priyanka Patil, your tech bestie आणि TechTadka चोवीस बाय सातवर तुमचं स्वागत आहे. आज आपल्याकडे एक जबरदस्त बातमी आहे Instagram बद्दल. Instagram चे हेड Adam Mosseri यांनी नुकतंच एका मुलाखतीत सांगितलं की AI मुळे क्रिएटिव्हिटीचं जग पूर्णपणे बदलणार आहे. म्हणजे आता कॉन्टेंट बनवणं इतकं सोपं होणार आहे की ज्यांना कधी वाटलं पण नव्हतं ना की ते काही बनवू शकतील, ते सुद्धा आता मोठ्या प्रमाणात भारी काम करू शकतील. म्हणजे कसं वाटतंय हे? पण AI चा चुकीचा वापर पण होऊ शकतो हे त्यांना मान्य आहे. जीत खास करून लहान मुलांसाठी. ते म्हणाले की व्हिडिओमध्ये जे दिसतंय ते खरंच घडलं याचा विश्वास त्यांनी लगेच ठेवू नये, हे शिकवणं खूप गरजेचं आहे. म्हणजे Media Literacy सुपर इम्पॉर्टंट. आणि हे ऐकून तुम्हाला काय वाटतं? MrBeast सारखे मोठे क्रिएटर्स घाबरले आहेत की AI त्यांच्या जागी येईल? तर मोसेरी यांचं मत थोडं वेगळं आहे. ते म्हणाले की AI क्रिएटर्सना रिप्लेस करण्यापेक्षा हेल्प जास्त करेल. म्हणजे विचार करा, मोठी प्रोडक्शन हाऊसची कॉपी नाही, पण त्यांना ऑगमेंट करेल. थर खरं तर खूप क्रिएटर्स आधीपासूनच AI चा स्मार्ट वापर करत आहेत. म्हणजे व्हिडिओचं कलर करेक्शन करणं असो वा अजून काही, AI मदतीला आहेच. आणि भविष्यात आपल्याला पूर्ण AI मेड कॉन्टेंटऐवजी AI आणि मानवी टॅलेंटचं मिक्स असलेलं हायब्रिड कॉन्टेंट जास्त बघायला मिळेल, असंही ते म्हणाले. मेटा म्हणजे Instagram ची कंपनी AI जनरेटेड कंटेंट ओळखण्यासाठी खूप प्रयत्न करत आहे. पण प्रॉब्लेम असा आहे की कधी कधी AI खरं कंटेंट पण AI जनरेटेड म्हणून ओळखतोय. पर म्हणून फक्त लेबलिंगवर अवलंबून न राहता कम्युनिटी नोट्ससारख्या सिस्टीम्सनी जास्त कॉन्टेक्स्ट देण्याचा विचार आहे. शेवटी मोसेरी यांनी Instagram च्या Reels आणि DMsवरचा फोकस आणि त्यांच्या टीव्ही ॲपबद्दल पण बोलले. आणि हो, टिकटॉकमुळे Instagram ला पण स्वतःला अजून इम्प्रूव्ह करावं लागलं आहे, हे पण त्यांनी मान्य केलं. जीन तर AI च्या या नव्या युगात तुम्ही किती तयार आहात? मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मी Priyanka Patil, TechTadka चोवीस बाय सातसाठी. भेटूया पुढच्या अपडेटसोबत. Stay tuned. Media literacy.